विरोधी पक्षनेते Devendra Fadnavis यांनी राज्यातील लसीचा साठा पुरेसा आहे असं म्हटलंय. सरकारनं उगाचच लसीचा तुटवडा आहे असा आरोप करू नये. लसीची लसीच्यासाठी किंवा लस संपण्याच्या आतच नवीन लस मिळेल, लसीचे डोस मिळतील आणि केंद्राशी चर्चा करून मार्ग काढावा असंही त्यांनी सांगितलं आहे. त्याचबरोबर लसीचा सगळ्यात मोठा साठा महाराष्ट्रालाच मिळाला आहे असंही Devendra Fadnavis म्हणाले.
तीन दिवस पुरेल एवढा साठा आहे, तो संपायच्या आत उरलेला साठा येतो, आजही येतो, रोज येतो तो साठा. त्याच्यामुळे आपल्याला काही साठेबाजी करायची नाही आहे, आपल्याला कुठेही कमतरता पडू नये आणि एकही दिवस आपला ब्लँक जाऊ नये, हा त्यातला महत्त्वाचा विषय आहे. आणि मला कधी कधी आश्चर्य वाटतं की भारत सरकार काय वेगळं आहे का? ह्या सगळ्या गोष्टी मीडियात बोलायच्या ऐवजी भारत सरकारसोबत चर्चा करून आम्हाला कशा प्रकारे पुरवठा पाहिजे, आम्हाला कुठे पुरवठा पाहिजे, कुठली वॅक्सिन पाहिजे, काही ठिकाणी कोवॅक्सिन कमी आहे, काही ठिकाणी कोविशिल्ड कमी आहे, आम्हाला इथे कोवॅक्सिन पाहिजे, या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी का करता येत नाही? का बरं एखादा आपला व्यक्ती जाऊन दिल्लीत बसत नाही किंवा जिथे पुरवठादार आहे तिथे बसत नाही? केवळ मीडियात बोलायचं आणि हात झटकायचे हे कुठेतरी बंद केलं पाहिजे, सिरियस राहिलं पाहिजे. म्हणजे प्रत्येक विरोधकांना म्हणायचं राजकारण करू नका आणि रोज सरकारच्या मंत्र्यांनी राजकारण करायचं, सरकारच्या मुख्यमंत्र्यांनी राजकारण करायचं बंद करा, लोकांच्या जीवाशी खेळू नका.
आता वळूयात मीरा भाईंदरमधील लसीकरणाचा साठा किती आहे या माहितीकडे. मीरा भाईंदर महानगरपालिकेकडे उद्यापर्यंत लसीकरण होईल इतकाच साठा आहे असं महापौर ज्योत्स्ना हसनाळे यांनी सांगितलंय. आज आणि उद्या लोकांना लसीकरण करता येईल इतका साठा उपलब्ध आहे. मीरा भाईंदरमध्ये दिवसाला पाच हजार डोस दिले जातात. सरकारकडे लसीची मागणी केली असल्याचं महापौरांनी सांगितलं. मीरा भाईंदरमधील लसीच्या पुरवठ्याबद्दल बातचीत केली आमच्या प्रतिनिधी स्वाती लोखंडे यांनी.
कोरोनाशी दोन हात करायचे असतील तर लसीकरणाशिवाय पर्याय नाही असं सातत्यानं म्हटलं जात आहे, पण महाराष्ट्रात सगळीकडेच लसीचा तुटवडा जाणवतोय आणि मीरा भाईंदरमध्ये काय नेमकी स्थिती आहे हे जाणून घेण्यासाठी आपल्या बरोबर इथल्या महापौर आहेत ज्योत्स्ना हसनाळे, थेट त्यांच्याकडे जाणून घेऊया. मॅडम, तुमच्याकडे किती दिवसांचा साठा आहे, किती दिवस पुरेल इतका?
आता मीरा भाईंदर शहरामध्ये व्हॅक्सिनचं काम सुरू झालेलं आहे, परंतु आमच्याकडे आता सध्याच्या दिवसाला दहा हजार चारशे ऐंशी इतकं व्हॅक्सिन आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आम्ही पाच हजार लोकांना एका दिवसाला व्हॅक्सिन करतो, म्हणजे आजच्या दिवसाला दहा हजार म्हणजे उद्यापर्यंतचं आमच्याकडे व्हॅक्सिन आहे आणि तेवढंच आम्हाला पुरणार आहे.
हम्म. हम्म.
आणि आणखीन व्हॅक्सिनची आम्हाला गरज आहे, कारण नागरिकांची मागणी सातत्याने व्हॅक्सिनसाठी होत आहे.
हम्म. हम्म.
आता लोक व्हॅक्सिनबाबत जागृत झालेले आहेत, परंतु व्हॅक्सिन हे आता कमी पडते.
हम्म. हम्म. हम्म.
तसं शासनाला पत्रव्यवहार महापालिकेच्या माध्यमातून आम्ही केलेला आहे.
हम्म.
मी महापौर नात्याने माननीय आरोग्यमंत्री राजेश टोपेजी यांना सुद्धा मागणी करत आहे की व्हॅक्सिन आम्हाला वेळेवर मिळ मिळालं तर व्हॅक्सिनचं कार्य या मीरा भाईंदर क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीने करण्यात येईल.
पण एकूणच राज्यातली परिस्थिती पाहतोय आपण की राज्यात अवघा तीन दिवस पुरेल इतकाच साठा आहे. अनेक महानगरपालिकांकडे काहींकडे दोन दिवसांचा आहे तर काहीकडे चार दिवसांचा आहे. पण मीरा भाईंदर सारखी महानगरपालिका जिथे पाच हजार लोकांना रोज लसीकरण केलं जातं तिथे मात्र फक्त गुरुवारपर्यंतचा साठा आहे. प्रवीण शेट्टीसह स्वाती लोखंडे, News eighteen Lokmat, Mira Bhayandar.
Mira Bhayandar मधला आढावा घेतला, पण राज्याची परिस्थिती काय आहे, आर्थिक राजधानी मुंबईची परिस्थिती काय आहे, या सगळ्याविषयी आपण थेट जाऊया आमचे प्रतिनिधी उदय जाधव यांच्याशी बोलण्याकरता. उदय, मुंबईतल्या परिस्थितीविषयी सुरुवातीला सांगशील. अशा अशीही काही शहरं आहेत जिथे आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्या लसीकरण होईल इतकाच साठा आहे. एका बाजूला राजेश टोपे म्हणतात की दोन ते तीन दिवस पुरेल इतका साठा आहे, दुसरीकडे Devendra Fadnavis असं म्हणतात की पुरेसा साठा उपलब्ध आहे लसीकरणाचा, लसीकरण थांबणार नाही. नेमकं वास्तव काय आहे मुंबईचं आणि महाराष्ट्राचं?
सुवर्ण, केंद्र सरकारकडनं देशभरातील सर्व राज्यांना लसींचा पुरवठा जो आहे एकाच पातळीवरनं केला जात आहे आणि संपूर्ण देशभरामध्ये आपल्या राज्याला महाराष्ट्राला एक कोटी सहा लाख इतके डोस जे आहेत ते मिळालेले आहेत. संपूर्ण राज्याची लोकसंख्या ही साडेबारा कोटींपेक्षा अधिक आहे. त्यामुळे सर्व नागरिकांना जर लस द्यायची झाली तर किमान चोवीस कोटींच्या आसपास आपल्याला लस लागणार आहे. राज्याची लोकसंख्या साडेबारा कोटींपर्यंत आहे. त्यामुळे जर दोन डोस प्रत्येकाला द्यायचे असतील अठ्ठावीस दिवसांच्या कालावधीनंतरचे तर निश्चितच आपल्याला साधारणतः साडे चोवीस कोटी किंवा आपल्याला पंचवीस कोटींहून अधिक डोस जे आहेत ते लागण्याची शक्यता आहे. तर हे सर्व जे डोस आहेत ते आतापर्यंत संपलेत का तर नाही, अजून पुढे तीन दिवसांचा साठा जो आहे तो शिल्लक आहे. आतापर्यंत जी काही माहिती आपल्याला मिळा-, मिळा-, मिळालेली आहे त्यानुसार एक्क्याऐंशी लाख एकवीस हजार तीनशे बत्तीस नागरिकांना नागरिकांना लसीकरण करण्यात आलेलं आहे. म्हणजे आतापर्यंत आपल्याकडे जे जेवढा लसींचा पुरवठा झालेला आहे एक कोटी सहा लाख, त्यापैकी एक्क्याऐंशी लाखहून अधिक जे लसींचं जे आहे लसीकरण कर-, करण्यात आलेलं आहे. त्यामुळे उरलेत आता फक्त आपल्याकडे चौदा लाखांच्या आसपास लसी. या चौदा लाखांच्या लसींचा जो पुरवठा आहे पुढच्या अडीच दिवसांमध्ये संपणार असल्याचं आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी देखील सांगितलेलं आहे. त्याचबरोबर मुंबईच्या महापौर किशोरी पेडणेकर यांनी देखील मुंबई शहराच्या वाट्याला, कारण मुंबईची लोकसंख्या देखील दीड कोटींच्या आसपास आहे, तर इथे देखील जेवढं आपल्याला लसीकरणाची गरज आहे त्या तो साठा जो आहे तो आता संपत आलेला आहे.
बरोबर.
केंद्र सरकार या संपूर्ण लसींचं वितरण करत आहे. कोविशिल्ड असो किंवा कोवॅक्सिन असो, या दोन्ही लसींचा जे पुरवठा जो आहे केंद्र सरकार करत आहे. तर केंद्र सरकारने हा जो आता दोन अडीच दिवसांचा साठा जो आहे तो संपण्यापूर्वीच मुंबई आणि संपूर्ण राज्याला जो आहे अतिरिक्त लसींचा पुरवठा जो आहे तो तात्काळ करणं आवश्यक आहे, कारण मुंबई किंवा राज्याला जो काही साठा मिळणार आहे तो महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यांमध्ये पोहोचवणं, प्रत्येक जिल्ह्यांच्या तालुक्यांमध्ये आणि हॉस्पिटलमध्ये पोहोचवणं, लसीकरण केंद्रापर्यंत पोहोचवणं हे देखील पुढची सगळी टास्क आहे. कारण कोवॅक्सिनचं जे ॲप आहे त्या ॲपमध्ये सर्वसामान्य नागरिक आपलं रजिस्ट्रेशन करतो आहे, त्यांना डेट आणि टायमिंग कळवला जातोय, त्यानुसार सर्व वेळापत्रक ठरतं आणि नागरिक जे आहे ते लसीकरण केंद्राकडे लस घेण्यासाठी जात आहेत.
बरोबर,
पण जर का लसींचा पुरवठाच अपुरा होऊ लागला तर जे नागरिक जे लसीकरण करण्यासाठी आलेले असतात त्यांना लस न देताच परत पाठवावं लागत आहे, अशी जी माहिती आहे ती स्वतः आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी दिलेली आहे.
नक्की.
त्यामुळे राज्यासमोर लस कमी आहे, मोठं संकट आहे.
पण पण उदय, आतापर्यंतचा आतापर्यंतचा इतिहास काय सांगतो? कारण या आधी तुटवडा कधी लसीचा जाणवला होता का? का महाराष्ट्रामध्ये आता वेगानं लसीकरण सुरू झालंय याचाही म्हणजे हाही एक परिणाम जाणवतोय?
वेगाने लसीकरण राज्याचं जे आहे ते सुरू आहे. संपूर्ण देशामध्ये जर सर्वाधिक वेगवान लसीकरण कुठे होत असेल तर महाराष्ट्रामध्ये होत आहे. महाराष्ट्र तसं अग्रेसर आहे, मात्र या सगळ्या वेगाने लसीकरण करताना जो लसींचा जो साठा दिलेला आहे तो अपुरा पडत आहे. केंद्र सरकारकडनं राज्याला जर तात्काळ लसींचा पुरवठा झाला तर त्याचं योग्य प्रमाणात वितरण जे आहे प्रत्येक जिल्ह्यांमध्ये आणि लसीकरण केंद्रामध्ये करणं देखील एक खूप मोठं आव्हान असतं. कारण मुंबई किंवा पुणेसारख्या जिल्ह्यांमध्ये जर लस आली तर ती इतर ठिकाणी पोहोचवणं जे आहे ते देखील खूप वेळेत होणं गरजेचं असतं.
बरोबर, नक्की
त्यामुळे जे काही को जो कोविड ॲप आहे, त्या वॅक्सिन ॲप आहे, त्या ॲपच्या वेळापत्रकानुसार जे नागरिक येणार आहेत त्यांना रिकामं जावं लागणार नाही, त्यांना लस देऊन त्यांना पाठवता येईल. कारण काही लोकांची जे ज्यांनी पहिली लस घेतलेली आहे त्यांना दुसरी लस द्यायची आहे, त्यांचा कालावधी अनेक जणांचा संपत आलेला आहे अठ्ठावीस दिवसांचा, तर त्या संपल्यानंतर त्यांना जी काही लस द्यायची असते ती देखील त्यांना तात्काळ देणं आवश्यक आहे.
नक्की नक्की.
त्यामुळे तात्काळ लसींचा पुरवठा मिळणं आवश्यक आहे. मुंबईकडे आणि राज्याकडे लसींचा आज.
अर्थात. आणि उदय, आपल्या माध्यमातून जी दृश्य आपण आपल्या प्रेक्षकांना दाखवतोय तीही अत्यंत बोलकी आहेत. फक्त मुंबईच नाही, महाराष्ट्रामधले असे काही लसीकरण